भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP nadda यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल केलेल्या एका विधानामुळे आता चर्चांना उधाण आलंय. भाजप आता स्वतः स्वतःला चालवू शकतो, क्षमता कमी असताना संघाची गरज होती, असं विधान JP नड्डांनी केलंय. नड्डांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत हे विधान केलंय. JP nadda नेमकं काय म्हणालेत आपण बघूयात. भाजप आता स्वतः स्वतःला चालवू शकतो, क्षमता कमी असताना संघाची गरज होती, असं JP nadda म्हणालेत आणि त्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. या विधानावर उद्धव ठाकरे यांनी सडकून टीका केली आहे, तर भाजपचे मंत्री गिरीश महाजनांनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनीही याबाबत सूचक विधान केलंय.
जे काय म्हणतो की जो जे देतील साथ त्यांचा करू घात. एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा हे म्हणाले होते की या देशामध्ये एकच पक्ष राहील. मी कालच माझ्या एका मुलाखतीत म्हटलंय की आम्हाला हे नकली सेना म्हणतात, उद्या RSSला सुद्धा हे नकली संघ म्हणतील. आणि योगायोग असेल काही असेल, खरगे साहेब आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला RSSची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं 100रावं वर्ष म्हणजे 16वं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला 100रावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एककल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील. ही हुकुमशाहीची नांदी आहे. ज्यांनी आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला, त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत.
बघा, उद्धव ठाकरे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांचा कुठं जनाधार राहिलेला नाही आणि त्यामुळे मग ते आता काही बोलतील, त्याला काही उत्तर देणं काही आम्हाला दायित्व नाही आहे. पण उद्धव ठाकरे आता खरंच सांगतो मी आपल्याला, त्यांना सगळा पराभव त्यांचा दिसतोय आणि म्हणून असे वाटेल तसे उदाहरण स्टेटमेंट करतायत.
ज्या शिडीने वरती आली ती शिडी सोडायला तयार आहेत. मी मध्यंतरी असणारा मोहन भागवत यांना असणारा प्रश्न विचारला होता की मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी भेटले होते का? तुम्ही भेटायची वेळ मागितली त्यावेळेस तुम्हाला भेटण्याची वेळ दिली का? याचं उत्तर अजून आलं नाही. JP नड्डाच्या ह्याच्यावरनं सरळ सरळ दिसतंय की भारतीय जनता पक्षाला आता RSS नको आहे.